शुभांगीच्या पतीचं आजारपणामुळे दुःखद निधन झालं होतं, परंतु तिचा खूप मोठा संसार होता. तिला मुलं बाळ देखील झालेले होते. परंतु पतीच्या जाण्यामुळे शुभांगी एकटी पडली होती आणि तिला कोणाचाही आधार नव्हता तिचा संसार चालवण्यासाठी. मुलं बाळ छोटे होते, दोन चार दोन चार वर्षाचे, एक मुलगा एक मुलगी. शुभांगी विधवा अवस्थेमध्ये रोजी रोजगार करून आपलं कुटुंब चालवत होती, मुलाबाळांच्या पोटापाण्याची सोय करत होती. वर्षे दोन वर्षे निघून गेले, तोपर्यंतच शुभांगीची भेट झाली एका पोलीस कर्मचारी असणाऱ्या राजेश सोबत. राजेश सोबत भेट झाली. राजेश देखील विवाहित होता, त्याचा सुखी संसार होता, त्याला देखील मुलं बाळ होते. परंतु राजेशचं प्रेम शुभांगीवर जडलं. शुभांगी एकटी होती, निराधार होती आणि एकटीचा गैरफायदा घेतला आणि त्याच संधीचं सोनं केलं आणि राजेशने तिच्यासोबत प्रेमसंबंध सुरू केले. प्रेमसंबंध तर सुरू केलेच, तिला विश्वासामध्ये घेतलं, तुझ्यासोबत मी लग्न करतो असं आमिष दाखवलं. शुभांगीला विश्वास बसला, कारण पती गेल्यानंतर ती एकटी पडली होती. शुभांगीला वाटलं राजेशने माझ्यासोबत लग्न केलं तर माझ्या मुलाबाळांचं भविष्य घडेल. या विश्वासापोटी तिने संपूर्ण काही अर्पण केलं राजेशला. शारीरिक संबंध देखील केले, अनैतिक संबंध दोन ते तीन वर्षे चालले. परंतु दोन तीन वर्षे झालं तरीही राजेशने शुभांगीसोबत लग्न केलं नव्हतं. शुभांगी एका दिवशी राजेशला म्हटली, आपण लग्न करू. त्यावेळेला राजेशने साफ नकार दिला, म्हटलं माझं लग्न झालेलं आहे. अगोदर त्याने सांगितलं होतं माझं लग्न झालेलं नाही, माझं लग्न झालेलं आहे, मला मुलं बाळ आहेत, मी माझ्या पत्नीला सोडू शकत नाही. त्यावेळेला शुभांगीला मोठा धक्का बसला. शुभांगीच्या पायाखालची जमीन सरकली आणि शुभांगी धाय मोकलून रडू लागली. परंतु त्याच वेळेला शुभांगीला पुन्हा एकदा विश्वासात घेतलं राजेशने, जरीही मी माझ्या पत्नीला नाही सोडू शकलो आणि जरी मी तुझ्याशी लग्न नाही केलं तरी मी तुझा सांभाळ करीन, तुझ्या मुलाबाळांचा सांभाळ करीन, फक्त तू माझी शारीरिक भूक भागवण्याचं काम कर. त्यावेळेला शुभांगीने नकार दिला, परंतु ती व्यक्ती होती आणि पैशाची अत्यंत तिला गरज होती. शुभांगीने नकार दिला होता अगोदर, पुन्हा होकार दिला. पुन्हा पोलीस कर्मचारी असणारा राजेश त्याने तिचा अजून गैरफायदा घ्यायला सुरुवात केली. चक्क प्रियकर प्रेयसी म्हणून नाही तर गोळ्या खाऊन तिला वेगवेगळ्या हॉटेलवरती वेगवेगळ्या लॉजवरती रोज घेऊन जात होता. मुलं बाळं झोपी घालायचे, कधी इकडे ठेवायचे, कधी दुसऱ्याच्या घरी ठेवायचे आणि तिला रोज एका शहरातील तालुक्यातील नामांकित हॉटेलवरती न्यायचा आणि तिथं जेवण करून तिच्यासोबत रात्रभर गोळ्या खाऊन तिच्यासोबत अश्लील चाळे करायचा, शारीरिक संबंध करायचा आणि सकाळी पुन्हा घरी नेऊन सोडायचा. हा नित्यक्रम चालू होता. शुभांगी कंटाळली होती, परंतु पोलीस कर्मचारी होता आणि तो तिला विश्वासात घेत होता. परंतु शुभांगीला पुन्हा कळालं की राजेश आपला गैरफायदा घेतोय. ती कंटाळली होती, तिला किळस आली होती राजेशची आणि अनैसर्गिक शारीरिक संबंध केल्यामुळे तिच्या मनामध्ये राग भरला होता. परंतु राजेश ज्या वेळेला शुभांगी नकार देत होती त्यावेळेला राजेश शुभांगीला धमक्या देऊ लागला. शुभांगीला म्हणत होता, तू जर मला होकार नाही दिलास तर मी तुझ्या मुलाबाळांना मारून टाकेल, तुला माझ्यासोबत शारीरिक संबंध करावेच लागतील. म्हणून ती धमकीपोटी पुन्हा एकदा जाळ्यामध्ये अडकत गेली होती. परंतु एका दिवशी तिने काळीज घट्ट केलं, धाडस केलं आणि धाराशिव जिल्ह्यातीलच पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तिने संपूर्ण कथा सांगितली, गुन्हा सांगितला, संपूर्ण घडलेली घटना सांगितली. वर्षानुवर्षे चालत असलेला संपूर्ण घटनाक्रम पोलिसांसमोर मांडला. पोलीस कर्मचारी राजेश विरुद्ध वेगवेगळ्या कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्यावर अत्याचार, धमकी आणि लग्नाचं आमिष अशा वेगवेगळ्या अंतर्गत त्याच्यावर त्याच्याविरुद्ध तक्रार दाखल केली, गुन्हा दाखल केला आणि राजेशवर पुन्हा पोलिसांनी पथक तयार केली, परंतु तोपर्यंत राजेश हा फरार झाला होता. ही घटना धाराशिव जिल्ह्यात घडली. माजलगावसोबत कनेक्शन निघालं, कारण माजलगावमध्ये देखील हॉटेलवरती तिला अनेक वेळा घेऊन आलेला निष्पन्न झालं. राजेशला शोधण्यासाठी पोलीस रवाना झाली. पोलिसांनी तपास सुरू केला, परंतु राजेशचा अद्यापही तपास लागलेला नाही, शोध लागलेला नाही. त्या महिलेला, शुभांगीला लवकरच न्याय मिळावा यासाठी सामान्य जनतेतून मागणी केली जाते, विनंती केली जाते. तिच्या न्यायासाठी, तिच्या मुलाबाळांसाठी आज न्याय प्रविष्टीकडे, न्यायदेवतेकडे विश्वास दाखवला जातोय. नक्कीच ही घडलेली एकूण एकूण घटना आज विचार करायला भाग पाडते की एखाद्या निराधार महिलेचा गैरफायदा घेणारा एखादा पुरुष किती काळ काळीच राक्षसी वृत्ती म्हणावं लागेल. अशा अं, दुष्कृत्य करणाऱ्या व्यक्तींविरुद्ध जर मदत करणं होत नसेलच तर तिचा गैरफायदा घ्यायचं काम नव्हतं, परंतु ते राजेशने केलं. धाराशिव जिल्ह्यातील घडलेली ही घटना आज काळजाला धक्का देऊन जाते. या घटनेबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि रिअल मराठी क्राईम स्टोरीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलसोबत राहा. M M G news Marathi, M M G Marathi news channel सदैव रिअल मराठी क्राईम स्टोरीज घेऊन येतं आपल्यासाठी सदैव. भेटूया पुढील मराठी क्राईम स्टोरीसोबत, रिअल मराठी क्राईम स्टोरीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, या रिअल क्राईम स्टोरीज दिवसेंदिवस आपल्याला वेगवेगळ्या तालुक्यातून, वेगवेगळ्या भागातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून, देशातून, परदेशातून, जिथं मानवसृष्टी आहे त्या ठिकाणाहून ह्या घटना समोर येतात. कलियुगामध्ये या अशा भयानक घटना समोर येत आहेत. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा चव्हाट्यावरती आलेला आहे. कायदा सुव्यवस्थेमध्ये कडक कायदा काढणं गरजेचं आहे. स्त्रियांवरील, महिलांवरील होणाऱ्या अन्यायाविरुद्ध कडक कायदा काढणं खूप गरजेचं आहे.